राज्यात गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यास आणि गोमांस विक्री करण्यास बंदी असतानाही नगर शहरात खुलेआम कत्तलखाने सुरू असून कोतवाल आणि तोफखाना पोलिसांनी 3 ठिकाणी कारवाई करत गोमांस विक्री करताना तिघांना पकडले. बुधवारी 27 मार्चला दुपारी या कारवाया करण्यात आल्या. तोफखाना पोलिसांनी रामवाडी परिसरातील मांगीरबाबा मंदिराजवळ असलेल्या 2 गाळ्यांमध्ये कारवाई करत त्या ठिकाणी 90 किलो गोमांस, लोखंडी सत्तूर, वजन काटे असा 19,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल सुमित गवळी यांच्या फिर्यादीवरून गौस अजम अब्दुल रऊफ कुरेशी राहणार बाबा बंगाली याच्यावर, तर पोलीस कॉन्स्टेबल सतीश त्रिभुवन यांच्या फिर्यादीवरून सोहेल मोहम्मद शरीफ कुरेशी राहणार सुभेदार गल्ली रामचंद्र खुंट यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तर कोतवाली पोलिसांनी झेंडीगेट जवळील हॉटेल मीराच्या पाठीमागे 50,000 रुपये किमतीचे 250 किलो गोमांस पकडले. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल सूरज कदम यांच्या फिर्यादीवरून सोहेल जावेद कुरेशी राहणार व्यापारी मोहल्ला झेंडीगेट याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.